नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं परत एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आत्ताचा पहिला <laughs> इंट्रो आपण गाडीमध्ये शूट करतोय मेन म्हणजे. तर बरेच दिवसांनी व्हिडिओ होतोय, पण हा व्हिडिओ खूप मस्त होणार आहे, कारण आपण जात आहोत देवरी देवरुख पांगरी ना, मला बोलताच येत नाही, देवरुख पांगरी.
देवरुख पांगरी.
दोनदा इंट्रो केला, आता पर आता पण नाही बोलता आला मेन म्हणजे.
अगोदर लागतं पांगरी, देवरुखच्या अगोदर पांगरी लागतं.
तर आपले मित्रच गाडी चालवत आहेत, तर अजून जण आहेत पण ते एक अजून कामावर सुटतो आणि एक पुढे थांबलाय, तर त्यांना पण घ्यायचं आहे. तर व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आणि खूप मजेदार होणार आहे. आम्ही तिकडे काय काय करणार आहोत, दोन दिवस म्हणजे एक रात्र आम्ही तिकडे काढणार आहोत. तर बघा तुम्ही व्हिडिओ कसा वाटतो नक्की कमेंट करून सांगा. जर आवडत असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला माझ्या मित्रांची ओळख करून देतो. मेन म्हणजे हे मंथन कांबळे, वंश कांबळे, आयुष कांबळे आणि हा प्रणित कांबळे.
हाय गाईस, आयुष जाधव. ए जाधव.
Sorry, Jadhav Jadhav Jadhav, confuse होतो मी.
नाही नाही, असू दे, असू दे, ए असू दे, ए रॉ असू दे, रॉ असू दे, रॉ असू दे, चाल्या मजा मस्ती.
असं ते एवढं काय ना होत रे, एवढं काय होतंय, जे होतंय तसं शूट करूया आपण. तर मित्रांनो, बरेच दिवसापासून आमचा प्लॅन होता म्हणजे जायचं तिकडे जायचं, तर एकदा कॅन्सल पण झाला होता, म्हणजे आमचा मोहे मोहे झाला होता पूर्ण.
एकदा कॅन्सल झाला पण
पण आज सक्सेसफुली म्हणजे फायनली आपला डन झालेला आहे आणि आपण जातोय तिकडे. तर आता आपण आलोय पालकर हॉस्पिटलच्या इकडे. तर मित्रांनो, आता आपण जातोय जिन्नस घ्यायला तिकडे जाण्यासाठी, म्हणजे एक दिवस राहणार आहे, त्यामुळे जेवण पाणी आम्हीच करणार आहेत. तर जातोय थोडं इथे किराणा मालाचं दुकान आहे, तर प्रणीत आलाय माझ्याबरोबर. <laughs> तर जिन्नस घेणार आहोत, म्हणजे काय काय करायचं आहे ठरलेलं आहे मेन्यूमध्ये, बाकीचं सामान घेतो आता. मित्रांनो, बेसिक आपला तांदूळ आणि दही बिर्याणीसाठी घेऊन झालेलं आहे. अजून बाकीचं पण मरणाचं सामान आहे, तर पुढे पुढे जाऊन जाऊन घेऊ आपण. ते बघ, एकान दही घेतलं नाही, एकान तांदूळ घेतला, म्हणजे मी तांदूळ घेतला नाही, बिसलरी घेतला नाही आणि कॅडबरी खात चालले आहेत.
रिझर्व.
Copyright copyright.
तुला काय म्हणतात?
तर मित्रांनो, आपण आलो आता पेट्रोल भरायला.
पेट्रोल भरून
बोल आता. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे चिकन घेण्यासाठी. तर आपला ratnagiri तला एक मुजावर चिकन सेंटर आहे, तर तिथं जातोय. चले.
सांग त्याला बोनलेस द्यायला जरा जास्त अडक नको.
बोनलेस मोठे पाहिजेत ना? हो समजलं मला, नॉर्मल ना. हां तर मित्रांनो आपलं आता चिकन घेऊन झालेलं आहे. आता चिकन घेऊन निघालो आपल्या प्रवासाला.
त्याला फोन कर.
मित्रांनो बाकीचं थांब ना, ब्लॉग देतोय ना. तर मित्रांनो बाकीचं सामान राहिलं होतं म्हणून आपण बाकीचं सामान घ्यायला आलोय डीमार्टला. बघू शकता डीमार्टला आलोय आपण. तर ते गेलेत पुढे कारण गाडीतनं उतरत नाही, भरपूर उशीर झालाय. सहा वाजलेत, सहा वाजले की नाही, सॉरी साडेपाच झाले. तर आता आतमध्ये जातोय. पहिली तेल पिशवी घ्यायची, तेल पिशवी घे. जमीन एकशे तेरा. पोहे घे.
अर्धा ग्राम घरी आणतो.
डीमार्टला आल्यावर कन्फ्युजन ही कन्फ्युजन आहे. ह्याच्यामध्ये घेत आहे बस होते.
अर्धा किलो बस ना.
चल. तर मित्रांनो आपला डीमार्ट मधला सामान घेऊन झालेला आहे. सामान म्हणजे काय, फक्त दाखव रे सामान काय घेतलास. <laughs> बघू शकता जेमिनी आणि तेलपिशवी आणि पोहे घेतलेले फक्त. एवढंच घेण्यासाठी आम्ही डीमार्टला आलेलो. लय मस्ती आहे आम्हाला, बाहेर दुकानात घेतलं चालत नाही, डीमार्टला यायचं होतं आलेलो. कुठे गेले रे? तर मित्रांनो आता आपण पोहोचलोय निवळीमध्ये. अरे बघ कौशल, कौशल चव्हाण. आम्ही <laughs> होय रोडची इतकी वाट लावला नाही ना, अशी गाड्यांची वाट लागते, अशी धूळ पडते.
थांब जरा, आधी धूळ झाडू दे अंगावर.
हा माझ्या खिशात आहे. तर मित्रांनो निवळीपर्यंत येईपर्यंत पूर्ण असं केसांची पण वाट, चेहऱ्याची पण वाट, कपड्यांची पण वाट, कारण रोड सगळे वाट लावून ठेवला नाही. तर आपण जात आहोत आता आस्वाद वडापाव सेंटरमध्ये वडापाव खाण्यासाठी. का रे, चला चल बिल्लू आपण जाऊया. तर हा निवळीतला फेमस वडापाव आहे. तर आपण आता तिथे जातोय. तर तुम्ही निवळीतनं कधी ट्रॅव्हल करत असाल ना तर इथे नक्कीच या. तर मित्रांनो आपला नाश्ता वगैरे झालेला आहे. तर आपल्या परत प्रवासाला निघालो आहे, म्हणजे पांगरीत जायला. तर चला पुढचा प्रवास बघूया. तर मित्रांनो फायनली आपण पोचलो आहे देवरुखच्या farmhouse वर. तर येईपर्यंत आपले जवळजवळ पावणे आठ झालेत आहेत. खूप कंटाळलो आहे. मेन म्हणजे गाडी चालवतो, टू व्हीलरने आलो मी, बाकीचे फोर व्हीलरमधनं आले. तर असं, तर आता जेवणाच्या तयारीला लागतोय. जस्ट पोचलोय पण आता. तर आता चेहरा वगैरे पहिला क्लीन करतो, हातपाय वगैरे धुतो, फ्रेश होतो, त्याच्यानंतर बाकीचं करायला सुरुवात करूया. काय वाटतंय? आडच वाटतंय? आयुष कसं वाटतंय तुला?
मस्त ना म्हणतात
It's it's a best. I mean it's a very awesome.
Best ना? तर मित्रांनो आत्ता तर तुम्हाला दाखवू शकत नाही पूर्ण एरिया, पण उद्या सकाळी म्हणजे याचा सेकंड ब्लॉगच आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण एरिया कव्हर करून दाखवतो मी. तर चला आधी तरी फ्रेश व्हायला जातो मी, त्याच्यानंतर बाकीचं तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो आता फ्रेश वगैरे झालो आणि यांना बघा कामाला लावलाय, आल्या आल्या कांदे वगैरे चिरायला लावले आहेत.
ते चांगले चांगले ते घे रे.
बिर्याणीचा आपला राईस पण बघू शकता इथे तयार होतोय, म्हणजे असा ठेवलाय मी भिजशी आधी तो धुवून घ्यायचा आहे मेन म्हणजे. तर हे कांदे वगैरे चिरतायत. <laughs>
पाणी द्यायला.
पहिल्यांदा चिरत असतील ना म्हणतात कांदा. तर बाकीचे दोघं जण कुठे गेलेत काय माहिती नाही म्हणजे. तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, म्हणजे थोडक्यात सांगतो, हा farmhouse खूप मस्त आहे म्हणजे मित्राचा. म्हणजे इकडे आल्यावर जरा कम्फर्टेबल फील झालं, पूर्ण भारी वाटलं. म्हणजे आता फ्रेश वगैरे झालं तर तिकडे जेवण वगैरे करतायत. तर त्यांना कांदा वगैरे चिरायला लावला आहे मेन म्हणजे. आणि जर आता हे आता भात वगैरे उकळायला ठेवलं आहे ना, त्याच्यामुळे मी जरा व्लॉग घेतो आहे म्हटलं. थोड्या तुम्हाला पण दाखवतो. आमचे वाजणार आहे शंभर टक्के अकरा वगैरे, खूप वाजणार आहेत असा विषय आहे. पण एवढा एरिया मोठा आहे, इकडे कोणी नाही, म्हणजे फक्त एक काका असतात इथे, तर ते पूर्ण मॅनेज करतात इथला. तर बाकी पूर्ण तुम्हाला इकडचा एरिया कव्हर करून मी उद्या दाखवणार आहे. तर नेक्स्ट ब्लॉग तुम्ही पण नक्की बघा. तर ती काम न करणारे विचारणारे बघा कसे, कसा चिरायचा कांदा, रडायला लागली पोरं.
ए कापू कसा, कापू कसा, कापू कसा
जसा कापलास तसा कांदा जातो बघा.
कसा उभा कापू?
हम्म.
बिया काढूया की राहू दे.
तर बघू शकता तुम्ही,
ए ही खराब आहे की चांगला आहे?
खराब आहे तो, खराब आहे. तर पाणी उकळायला ठेवलं, राईस आपल्याला शिजवून घ्यायचा आहे.
बिया काढूया की राहू दे?
त्याच्यानंतर ग्रेव्ही पण करायची आहे आपल्याला मेन म्हणजे.
सूरज भाव शेफ आपला इथे गॅस पेटवत आहे.
हे बघ,
मेला ब्लॉग करणार, मेला जाऊ
गॅस पेटवत गॅस पेटवत आहे.
यांनी शंभर रुपयाचा वेगळा आणलाय ना?
तो ते वेगळं ठेवायचं शंभर रुपयाचा.
हो, फ्राय आम्ही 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 फ्राय करण्यासाठी वेगळं चिकन आणलेलं आहे.
हे बघ, हे हे काळी वेगळं ठेवलंय, काळीच वेगळं ठेवलंय.
ते आम्ही नळ्यावर फ्राय करणार आहे. तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात.
नळ्यावर कोणी फ्राय नाही करणार आहेत, आम्ही फ्राय करणार आहेत चुलीवर.
हे पण वेगळं ठेवलंय.
ए नाही, मी करणार आहे, मी करणार आहे.
हे वेगळं ठेवलंय.
चालतंय तुझ्या मनासारखं. इथे नळे नाहीत पण आपल्याकडे
इथे बघ,
आय आणला आणला नळा, गाडी टाकून आणलाय.
नळ नाही आहे, धुवायला लागतो.
नाही, एवढं हे करा.
तर मित्रांनो बघा, कधी न साफ केलेला चिकन आज वंश कामे साफ करतात, उर्फ पप्प्या.
चले सूरज शेफ.
तर मित्रांनो आता तांदूळ आपण भिजशी घातलेला आहे, म्हणजे दहा मिनिटापर्यंत आपण उकडवून घेणार आहोत, म्हणजे तो बिर्याणीसाठी तो कॅपेबल असेल. आणि याकडे आपली आता ही ग्रेव्ही बनायला सुरुवात करतो, म्हणजे
हो,
ग्रेव्ही नाही बनवत आहे,
कांदा ग्रेव्ही म्हणजे बिर्याणीसाठी तर चिकन वगैरे करतो ना आपण, ते ते ग्रेव्ही.
चिकन नाही, कांदा हे.
अरे हो ते शेफ माझे असिस्टंट.
हम्म.
हा मग
तर हे प्रणित कांबळे शेफ ग्रेव्ही बनवतात आता ते. आणि हे आपले दुसरे मेंबर्स म्हणजे मंथन आणि आयुष इकडे चूल लावतायत. तर तुम्ही बघू शकता युनिक शेगडी आहे आपल्याकडे, म्हणजे लाकडा लाकडंच लागतं तिला, पण इकडनं एक एअर येते, असा आहे विषय. आणि आयुष लाकूड तोडताना, पण लाकूड तुटतच नाही त्याचा, लाकूड त्याचं लय कडक आहे.
A few moments later.
हा
ए माझ्या चप्पल कुठे?
बघू शकता कसे कापतायत बघा दोघ जण, कष्ट करताना जी माणसं. कोंबडी अजिबात ओरडली नसेल यांनी जर कापायला घेतला नाही असती तर. प्रेमान कापतात, अगदी प्रेमान.
प्रेम एवढा आहे की कोंबडी पण.
हे बघ, बघा ना कसं कापतात अगदी, असं कसं म्हणतात रे, कसं ते आहे पण ते कापतात आहे. तर बाकीचे त्यांची चूल पेटली काय बघूया आपण.
कोल्हापुरी कोणाची?
चूल पेटली तुमची?
पेटली.
येस, यांची पण चूल पेटलेली आहे, बघू शकता तुम्ही.
जळ.
तर चला आपली बिर्याणीचा म्हणजे राईस शिजायला टाकला तो बघूया कितपत झालेला आहे तो. तर अजून खूप वेळ लागणार असं वाटतंय मला, अजून खूप वेळ आहे. <laughs> ते झपाटील वगैरे दोघं जण एकटेच बाहेर आहेत, बोमटत राहायचे रात्रभर.
ते कोंबडीला अब्यूज करतायत.
जाऊ दे,
आपला. तर मित्रांनो बिर्याणीचा राईस आता पूर्णपणे शिजलेला आहे, म्हणजे ऐंशी टक्के शिजला आहे.
घे बाहेर जाऊ दे. पाण्याचं कट दे.
तो आता आपण म्हणजे थोडाफार थंड करणार आहोत.
ही माझी किती हे पाणी रे नीट पूर्ण हे कर जरा.
पाणी आलंय तिथं इकडं.
ठेव.
तर मित्रांनो आता आम्ही दोघांच किचनमध्ये, बाकीचे सगळे गेलेत बाहेर. आणि या बघा कांदा करपला नेमकी, जरासं म्हणजे थोडासा किंचित भर करपलाय पण चालतोय तेवढा. आणि आता चिकन मॅरिनेट करायला ठेवलेलं आहे थोडा वेळ, त्याच्यानंतर आता हा राईस मगाशी आपण काढला. आता बघूया आपण बाहेर काय करत आहेत ते. चला तर बघू शकता एकूण सगळेजण बाहेर आलेत, आम्ही दोघंच जण होतो आतमध्ये किचनमध्ये. आपण पण येऊया. तर बघू शकता आपलं एक कौलावरचं चिकन शिजत आहे.
जरा मागे घेऊ का याला? जरा मागे घेऊया.
तर आचारी आणि लाचारी वंश कांबळे, आयुष जाधव, मंथन कांबळे आणि हे कौशल चव्हाण.
ए जरा मागे घेऊया का नळा? पुढा लागते, पुढा लागते. हे पकड जरा.
काय म्हणताय?
काय म्हणताय? पकड हे बघ, हे.
फ्लॅश नको मारू रे. तर काय माहिती नाही कसं होणार आहे कौलावरचं चिकन, पण बघूया. तर बघू शकता आजूबाजूचा परिसर तरी तुम्ही, आता काळोख आहे त्यामुळे दिसणार नाही एवढा.
तर हे पण शिजायला जरा वेळच लागणार आहे आपल्याला.
अरे लगेच कशाला, जरा थांबायचा अर्धा तास पंधरा मिनिटं.
थांब थांब जरा थांब आयुष थांब, फोटो करतोय.
काय हे लगेच.
तर मित्रांनो आपण परत आता आतमध्ये येतोय किचनमध्ये, कारण अजून बिर्याणीचा काय आता पत्ता नाही, फक्त म्हणजे मॅरिनेट करून ठेवलेलं आहे आणि राईस फक्त असा ठेवलेला आहे. तर बाकीची पुढची तयारी करतोय आपण. हे थोडा कांदा करपला होता त्याच्यामुळे परत चिरायला लागतोय. आज आमच्या जेवणाचे वांदे वाटतं, सगळी पोरं एकत्र आली ना की असा विषय होतो. तर आपण आता कांदा चिरायला, ए प्रणित कांदा चिरायला घे.
हम्म ओके
तर हा असा पसारा करून ठेवलेला आहे. आलो होतो ना त्यावेळी अगदी किचन साफ होतं आणि आता हा पसारा बघू शकता तुम्ही किती पसारा करून ठेवलेला आहे बघा. तर हे फक्त पोरच करू शकतात, बाकी कोण नाही करू शकत. <laughs> प्रणित घरात तरी कांदा चिरला होतास काय कधी?
मग
जेवण करतोस तू?
मग
काय सांगतोस, भारी. तर मित्रांनो तिकडे बिर्याणी बनवायचं टाकून हे इकडे बघू शकता, हे पूर्ण हे सगळे इकडे आले आहेत, म्हणजे बिर्याणी तिकडे बोंबलली, जेवणाचे पूर्ण वांदे आहे तिकडे आता.
नाही एकदम
हे हे दे हे दे अब शिजला मेले आयुष.
पडे तुला
तर बघू शकता हे
थोडा एक भाजी
टाक चल टाक तो बाब्या भाजी टाक.
आपण कौलावरचे चिकन आहे, पण ह्याची चव आहे ना, आहा एक नंबर चव आहे.
ताटली दे मोठी आयुष जा ना. अरे अरे आयुष त्याला मोठी आण.
तर मित्रांनो परत आता आपण आतमध्ये येतोय, कारण आपल्याला बिर्याणीचे पण प्रोसेस करायचे आहेत. जवळजवळ आता सव्वा नऊ झाले, सव्वा नऊ झाले, बिर्याणीचा काय आता पता नाही, म्हणजे अजून जरा खूप वेळ आहे आणि नेमकी भरपूर पसारा झाला इकडे. पसारा आवडताना तर नाकी नऊ येणार आहे तिथली. तर चला आपली बिर्याणीचे प्रोसेस. तर मित्रांनो आपली ग्रेव्ही तयार होते, म्हणजे बघू शकता, हे दाखव ना. तर बघू शकता ही पूर्ण ग्रेव्ही. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपलं काय लिंबू ते सोड, आपलं आता कौलावरचं चिकन झालेलं आहे आणि वंश बघ कलेजी वाजतोय.
लिंबू आण, लिंबू आण.
<laughs> अरे ते निखारांवर भाज ना त्याच्यावर.
मला फोन कोण आला? आयुष कुठे ना?
तर बघू शकता तुम्ही बघा चिकन,
तुला सांगतोय तुला. मी पण घरी फोन करतो. माझा पण फोन ऑन आहे.
आणि आतमध्ये आपलं चिकन म्हणजे ते चिकन रेडी होत आहे बिर्याणीसाठीचं.
आयुष माझा फोन कुठे आहे? आयुष
आंखों से बताना हम समझ जाएंगे,
कसा द्यायचा?
राह ताके बैठे हैं कोई इजाजत दो.
कोथिंबीर खाऊन दे घरी, असेच कांदे हे करून खाऊया. कोथिंबीर पाहिजे.
केली मी बारीक आता.
मग कसं वाटतंय आयुष जाधव? What about Kaushal? आहे कौशल, हा प्रणित कांबळे, काय
बर.
भारी वाटतंय.
कसं वाटतंय? ओ सूरज शेफ, कसं वाटतंय?
मस्त.
एक नंबर.
ओके, माझं काय मत आता पण तसं पण मस्तच वाटतंय.
कोई ने खरीदा है,
तर मित्रांनो, आपण आता फायनली थर लावतोय बिर्याणीचे.
अजून लागेल मला वाटतंय.
बास झालं रे.
बस बस, चिकन टाक चल.
दे तसं. कांदा बिंदा टाक जो करपलेला मधी.
हा, मुली टाक टाक.
टाक मधी वरती.
हे टाक तू करपलेला टाक ना काय.
हा, टाक मध्ये मध्ये टाक. टाक कसं ते नीट टाका.
थोडा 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 बापा, थोडा थोडा.
नीट हे म्हणतात तिकडे मोबाईल.
नको मला नको.
बस, हे कडू लागतंय करपलेला.
असू दे, मध्ये मध्ये जरा तिखट पण लागू दे.
नाही ते मध्ये मध्ये लागेल ते.
तर मित्रांनो, फायनली आपली बिर्याणी तयार झालेली आहे.
कांदा बिंदा टाक इथं ते तुम्हाला बाहेरच घ्या ना.
बघू शकता तुम्ही ही बिर्याणी.
जेवायचं. त्या टोपणच घे ना सगळं जेवायचं जेवढं.
काय काल काय म्हणतात रे हे, काय म्हणतात जास्त किचाटाला काय म्हणतात?
काय काय
केकाड. काय हा केकाड आहे. तर आता आपण दम लावतोय बिर्याणीला, म्हणजे दम देतोय
दम लावायचं? दम.
साईडला घे टोपतो.
दम. हा बघ, बिर्याणी व्हायच्या आधीच बिर्याणी खायला सुरुवात.
तव्यावर घे, तव्यावर घे.
पण पसारा बघू शकता तुम्ही किती केलेला आहे पसारा.
हा नंतर.
अरे खाली करकर खरं.
तुमच्या घरी तयार घेतात.
होय.
तर मित्रांनो, खूप भारी अशी बिर्याणी झालेली आहे, कारण मंथन बघू शकता नुसता चमच्यावर असा खातोय नुसता.
ठेवून दे चांगली अशी ती. काय ठेव.
तर बिर्याणी, ए मंथन, बिर्याणी कशी झाली आहे?
मी पैसे
पण बिर्याणी कशी झाली आहे?
ग्रेव्ही भारी आले.
एक नंबर ना. तर खूप भारी झाली आहे बिर्याणी.
उद्या पण माझा चिकन.
आपला व्लॉग पण मस्त होणार आहे.
ते वरती गळी लावायचे का निखारे लावायचे होती.
झाकण झाकण ठेवायचं असं.
तर मित्रांनो, फायनली आपली बिर्याणी दम म्हणजे बिर्याणीला दम तयार लागलेला आहे. तर तुम्ही बघू शकता कशी वाटते रे, मस्त वासाला.
हा सरस.
तर बघू शकता तुम्ही. तर फायनली बिर्याणी आपली झाली.
फोटो फोटो काढ, एक फोटो काढ.
फोटो काढला,
अजून एकदा काढ.
ओके मध्ये झालेली आहे बिर्याणी, ओके मध्ये.
दे काकांना वाढ.
तर तर मित्रांनो, तर इथे काका आहेत, त्यांच्यासाठी ताट केले आहेत, आपण आता ते त्यांना देऊन येतोय.
ह्याच्यावर हे वरती काय ठेवायला नको ना ह्याच्यावर.
अरे
ह्याच्यावर
प्रणित,
बस बस आता बस नंतर.
अरे पूर्ण ब्लॉग करायचं बाबा. झाकण घेतोस? हम्म, चल.
मग याला खाली नको ना, खाली ठेवायला नको ना रे.
नाही नाही ते खा. तर मित्रांनो खूप वाजले जातात, तर आता आपण हा ब्लॉग एंड करतोय आणि आता आम्ही जेवायला बसतोय, म्हणजे बिर्याणी बिर्याणी व्हरायटी. तर आपण याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत, म्हणजे पूर्ण एरिया कव्हर करून दाखवणार आहे.
उद्या सकाळी जाऊ ना तेव्हा डाउनलोड करून येऊया मस्तपैकी आज.
ॲडस. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
गुलाबी आंखें जो तेरी देखी, शराबी ये दिल हो गया। संभालो मुझको ओ मेरे यारो, संभलना मुश्किल हो गया। दिल में मेरे आप मेरे तस्वीर जैसे हो दीवार पे। मैं लुट गया मन के दिल क्या था, मैं किसी का ना रहा, क्या करूं वो दिलरुबा। जरा सा हंस के जो देखा तूने, ये मेरा मुश्किल हो गया। गुलाबी आंखें जो तेरी देखी, शराबी ये दिल हो गया। संभालो मुझको ओ मेरे यारो, संभलना मुश्किल हो गया। एक अजनबी हसीना से यूं मुलाकात हो गई, ये क्या हुआ ये ना पूछो, कुछ ऐसी बात हो गई। वो अचानक आ गई यूं नजर के सामने, जैसे निकल आया घटा से चांद। चेहरे पे जुल्फे बिखरी हुई थी, दिल में रात हो गई। एक अजनबी हसीना से यूं मुलाकात हो गई, फिर क्या हुआ ये ना पूछो, कुछ ऐसी बात हो गई. जाने कैसी बांधी तूने अखियों की डोर, मन मेरा खींचा चला आया तेरी ओर. तेरी चेहरे की सोना जुल्फों की शाम, अब सब मेरा से नजरों ने तेरी छुआ तो है जादू हुआ, होने लगी हूँ ऐसी आफरी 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 आफरी. टूट चारपाई होई दिल सी बनाई रास्ता देखे, दूध की मलाई होई मिट्टी की सुराही रास्ता देखे. कैसी तेरी खुदगर्जी कहना जाओ, कैसी तेरी खुदगर्जी किसी और के ना पाओ. मेरा तू सात समंदर दामन के अंदर तू रह गया रे फकीरा मान जा, रे फकीरा यूं ना जा, आजा तुझको पुकारे तेरी परछाइयाँ रे फकीरा. अच्छा दुआओं में याद रखना.